महाविकास आघाडीच्या उमेदवार विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांनी पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांच्याकडून घेतले आहे 55 लाख रुपयाचे कर्ज. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Ajit pawar, सासूबाई आशाताई पवार आणि प्रतिभा पवार यांना देखील कर्ज दिल्याची बातमी समोर येत आहे. खासदार सुप्रिया सुळे आणि त्यांचे कुटुंबीय अब्जाधीश असून त्यांची संपत्ती 166 कोटी 55 लाख 84 हजाराच्या घरात पोहोचलेली आहे. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत सुप्रिया सुळे यांच्या संपत्तीमध्ये 1 कोटी 97 हजाराची भर पडलेली आहे. सुप्रिया सुळे यांचे वार्षिक सरासरी उत्पन्न 5.68 कोटी रुपये असून 2019मध्ये सुनेत्रा पवार यांच्याकडून घेतलेल्या 55 लाखाची फेड अजून केलेली नाही. सुप्रिया सुळे यांनी पार्थ पवार यांच्याकडून 20 लाख रुपये तर सुनेत्रा पवार यांच्याकडून 35 लाख रुपये घेतलेले आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा अर्ज भरताना राजकीय नेत्यांची नेमकी संपत्ती किती आहे याची माहिती लोकांना होत आहे. अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.